दाखव दाखव.
ए गोगो, चल ना, पुढे बघ, पुढे बघ, आपलं काम कर.
ए, ए, आतो आतो आतो.
अरे गोगो, तू फील्ड में यार, थोडा पीछे हट ना. हो, येस, या लुक बॅक या. शाहरुख, शाहरुख, हे.
हा, this is freedom. हे सगळं मी कधी अनुभवलंच नाहीये.
कमाल आहे यार, युरोप फिरलाय, इथे फिरलाय, तिथे फिरलाय, पण ज्या शहरात राहतो तिकडची ठिकाणं तुला माहित नाही.
बघ ना, what an irony.
कमाल.
आपण थोडा वेळ अजून थांबू शकतो का इथे?
अरे बिंदास यार, नो वरीज. ए गोगो
हा.
बेटा, जरा पॅकअप, ऑटो लेके वन टास.
Timepass, timepass, full timepass हा.
हा या, तू जास्ती बोलू नको हा? चल.
परत बोलवणार नाहीस ना?
अरे तुझ्या आईची शपथ, नाही बोलवणार, बस जा पर.
कामावरून काढून टाकशील तरी चालेल, हा परत येणार नाही मी.
तू जा रे.
जा रे काय? पैसे द्या. नरेश भाई का टाकी फुल करके देने काय.
ए नरेश भाई का टाकी, नरेश भाई का टाकी, ठीक आहे.
आता मी ठेवणार, परत मलाच विचारणार कुठे.
हा गोगो माझ्याच वयाचा असेल ना?
हा, ऑलमोस्ट एखाद वर्ष पुढे मागे.
बघ ना कसं इंडिपेंडेंटली काम करतो. नाही तर मी, I envy him really.
असंच असतं रे, प्रत्येकाला दुसऱ्याची दुनिया सोनेरी वाटते. आज तर गोगोलाही वाटत असेल की तुझी लाईफ किती मस्त आहे, नो टेन्शन, एकदम प्रिव्हिलेज. पण शेवटी काय असतं ना, प्रत्येक माणसाला हेच वाटत असतं, मेरा प्रॉब्लेम दुनिया का सबसे बडा प्रॉब्लेम है. समझा? चल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.